आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ,
Snow Music Studio.
सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल, आला Active Marathi channel.
Snow Music Studio.
नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. प्रभू श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठान सोहळ्यानिमित्त नगर शहरातील मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम साजरे. नगर शहरात रामनामाची धूम. अयोध्यातील प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठान सोहळ्यानिमित्त नगर शहरातील सर्व मंदिरात आकर्षक फुलांनी सजावट, भगवे झेंडे, सुंदर रांगोळी, आकर्षक विद्युत रोषणाई तसेच मंदिर परिसरात एल ई डी टी व्ही लावून अयोध्यातील प्रभू श्रीरामाच्या सोहळ्याचे दर्शन घडवले. गौरी घुमट येथे प्रसिद्ध शिल्पकार प्रमोद कांबळे यांनी साकारलेल्या अयोध्येच्या प्रभू श्रीरामाचा दरबार हा देखावा रामभक्तांसाठी मुख्य आकर्षक ठरले. दिल्ली गेट शनी मंदिर येथे प्रभू श्रीराम मंदिराची पंचवीस फूट प्रति प्रतिकृती तयार केली. तसेच एक्कावन्न फूट प्रभू श्रीरामाची मूर्ती डाळमंडई आडते बाजार येथील श्रीराम मंदिरात महाप्रसादाचे भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. नवी पेठ येथे मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. विश्व हिंदू परिषदेच्या कार्यालयात पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी महाआरती केली. कल्याण रोड येथे शंकर महाराज मठ येथे भाविकांना महाप्रसाद वाटण्यात आले. नगर शहरातील राममय झाले. नगर शहरात सर्वत्र उत्सवाचे वातावरण होते. सायंकाळी सर्वत्र नगर शहरातील मंदिरात दीप उत्सव साजरा करण्यात आला. गणेशनगर येथील नागरिकांनी दीपोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला. प्रतिनिधी अमोल भांबरकर, ॲक्टिव्ह मराठी न्यूज, अहमदनगर.
परिषदेचे नगर शहर आणि नगर जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. आज आपण हा जो सोहळा पाहिला, या सोहळ्याचे खरे मानकरी हे विश्व हिंदू परिषद आहे. विश्व हिंदू परिषदेनं गेल्या पन्नास वर्षात हे राम जन्मभूमीचं आंदोलन सर्व लोकांपर्यंत नेलं आणि सर्व घराघरामध्ये जय श्रीराम पोहोचवण्याचं काम हे विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून झालेलं आहे. तर मी या ठिकाणी विश्व हिंदूचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. तर आपण गौरी शंकर मित्र मंडळ ट्रस्ट आणि पंडित दीनदयाळ.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.